साई परिवार सेवाभावी ट्रस्ट कांदिवली मुंबई तर्फे आश्रमशाळा माण विक्रमगड येथे पितृपक्षातील अन्नदान. साई परिवार सेवाभावी ट्रस्ट कांदिवली मुंबई तर्फे आश्रमशाळा माण विक्रमगड येथे पितृपक्षातील अन्नदान कार्यक्रम करण्यात आला. यावेळी मुलांना सकाळचा नाश्ता, जेवण व खाऊ वाटप करण्यात आले. या कामी मंगेश अंकुश रासम, मनीषा मंगेश रासम, अंकुश रासम, ममता तन्वय सावंत, अनिल वडके, प्रकाश रणशिंकर, महेश वर्मा, समीर सागवेकर, शरद नागती, हरीश गवळी, तन्मय सावंत, नंदा सावंत, रजनी हुमरसकर, प्रशांत पिल्ले, हिरण टेलर, विनायक सावंत, दीपिका सावंत, श्रीराम किरण गुप्ता, महेश मेहता, संतोष बडंबे, मित्र आश्रमशाळेचे मुख्याध्यापक रमेश माळी, यशवंत वाता सर, ज्येष्ठ समाजसेवक तुलसीदास तांडेल, अधीक्षक बाबूराव बाबू धांडगा, मंजुळा मालजी गावित व कर्मचारी वर्गाचे अनमोल सहकार्य लाभले.